कालिका मातेच्या मंदिरामध्ये आपण चाललेलो आहे. आमची ग्रामदैवत जी आहे कालिका माता, तिच्या मंदिरात आपण जाऊया आणि दर्शन घेऊया.
मंदिराच्या बाजूला जे छोटेसे घर दिसते तुम्हाला, ते घर नसून आमच्या देवीची सान आहे. तिथे वर्षभरातून एकदा होळीला सान भरते. हे फोटो आहे, हा फोटो बघू शकता तुम्ही. हे सान भरले जाते आमच्या इथे, वर्षातून एकदा देव बाहेर येतात. हा मंदिराचा बाहेरील परिसर आहे सगळा. चला आता आपण कालिका मातेचं दर्शन घेऊया. हे आहेत आमचे बापूजी देव. हा पूर्ण बाहेर दिसतोय तो सभामंडप आहे मंदिराचा. हा पण एक मंदिराकडे जाण्यासाठी प्रवेशद्वार आहे. रस्त्याला लागूनच आहे एकदम. चला आता आपण स्वयंभू शंकर मंदिराचं दर्शन घेऊया. ही जी पिंड आहे ही स्वयंभू पिंड आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.